नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील इयत्ता नववीच्या पुस्तकातील प्रकरण 5 आम्ल, आम्लारी व क्षार यामधील घटक आम्ल व आम्लारीच्या विविध अभिक्रिया याविषयी सविस्तरमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण आम्ल आणि आम्लारी यामधील अभिक्रियामध्ये एक उदासीनीकरण अभिक्रिया याविषयी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतली आहे. आता आपण पुढील अभिक्रिया पाहूया. 2. धातूबरोबर आम्लाची अभिक्रिया. धातूबरोबर होणारी आम्लाची अभिक्रिया ही आम्लाची तीव्रता, संहती तसेच तापमान व धातूची अभिक्रियाशीलता यानुसार ठरते. तीव्र आम्लाच्या विरल द्रावणाच्या अभिक्रिया मध्यम अभिक्रियाशील धातूबरोबर सामान्य तापमानाला करणे सोपे आहे. ही कृती करून पाहूया. कृती: एक मोठी परीक्षा नळी घ्या. वायुवाहक नलिका बसवता येईल असे रबरी बूच निवडा. मॅग्नेशियम फितीचे काही तुकडे परीक्षा नळीत घेऊन त्यात विरल HCl घाला. जळती मेणबत्ती वायुवाहक नलिकेच्या टोकाशी नेऊन निरीक्षण करा. तुम्हाला काय आढळेल? बाजूची आकृती बघा. या आकृतीमध्ये परीक्षा नळी, त्यामध्ये घेतलेले Mg फीत, विरल HCl, H2 वायूचे बुडबुडे, परीक्षा नळी, बूच आणि फट्ट आवाजासहित H2चे ज्वलन अशी आकृतीमध्ये क्रिया दाखवलेली आहे. ही 5.6 धातूबरोबर तीव्र आम्लाच्या विविध द्रावणाची अभिक्रिया आहे. वरील अभिक्रियेमध्ये मॅग्नेशियम धातूबरोबर तीव्र आम्लाच्या विरल द्रावणाची अभिक्रिया. वरील कृतीवरून लक्षात येते की मॅग्नेशियम धातूची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया होऊन हायड्रोजन हा ज्वलनशील वायू तयार होतो. हे होताना आम्लातील हायड्रोजनला मॅग्नेशियम हा अभिक्रियाशील धातू विस्थापित करतो व हायड्रोजन वायू मुक्त होतो. त्याचवेळी धातूचे रूपांतर आम्लारी धर्मी मूलकामध्ये होऊन आम्लातील आम्लधर्मी मूलकाशी ते संयोग पावते व क्षार तयार होतो.
खालील अपूर्ण अभिक्रिया पूर्ण करा. धातू अधिक विरल आम्ल पासून क्षार अधिक हायड्रोजन तयार होतो. पहिली अभिक्रिया Mg कंसात S अधिक 2HCl कंसात aqueous gives MgCl2 कंसात ॲक्वियस प्लस H2G. दुसरी अभिक्रिया Zn कंसात S अधिक dot dot aqueous gives ZnSO4 aqueous plus dot dot. तिसरी अभिक्रिया dot dot S plus dot dot aqueous gives CuNO3 by 2 aqueous plus H2 gas. याचं उत्तर आपण खालीलप्रमाणे पाहूया. धातू अधिक विरल आम्ल याच्यापासून क्षार अधिक पाणी तयार होतो. पहिली अभिक्रिया Mg S plus 2 HCl aqueous gives MgCl2 aqueous plus H2G. दुसरी अभिक्रिया Zn S plus H2SO4 aqueous gives ZnSO4 aqueous plus H2G. तिसरी अभिक्रिया Cu S plus 2 HNO3 aqueous gives CuNO3 by 2 aqueous plus H2G. या पद्धतीने या अभिक्रिया परीक्षेला आल्या तर त्या पूर्ण लिहा. 3. धातूंच्या ऑक्साईडबरोबर आम्लाची अभिक्रिया. हे करून पहा. कृतीजन्य प्रश्न आहे. 1. एका परीक्षानळीत थोडे पाणी घेऊन त्यात रेड ऑक्साईड कंसात लोखंडी वस्तू रंगवण्यापूर्वी लावतात तो प्रायमर घ्या. आता त्यात थोडे विरल HCl टाकून हलवा व पहा. हा प्रश्न पाठ्यपुस्तक क्रमांक 66 वरती आहे. 1. रेड ऑक्साईड पाण्यात विरघळेल का? त्याचे उत्तर, रेड ऑक्साईड हे पाण्यात अविद्राव्य आहे, म्हणजे विरघळत नाही. 2. विरल HCl टाकल्यावर रेड ऑक्साईडच्या कणामध्ये काय बदल होतो? उत्तर, पाण्यात अविद्राव्य असलेल्या म्हणजेच न विरघळलेल्या रेड ऑक्साईडची Fe2O3ची HCl म्हणजेच हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया होते व पाण्यात विद्राव्य असा FeCl2 क्षार तयार होतो व पाण्याला पिवळा रंग येतो. रेड ऑक्साईडचे रासायनिक सूत्र Fe2O3 आहे. पाण्यात अविद्राव्य असलेले रेड ऑक्साईड HCl बरोबर अभिक्रिया पावते व पाण्याच्या विद्राव्य असा FeCl2 हा क्षार तयार झाल्याने पाण्याला पिवळसर रंग येतो. या रासायनिक बदलासाठी खालील रासायनिक समीकरण लिहिता येते. Fe2O3 S plus 6 HCl aqueous gives 2 FeCl3 aqueous plus 3 H2O liquid. खालील अभिक्रियाचे निरीक्षण करा. पुढील अभिक्रिया पूर्ण करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 67 वरती दिलेले आहेत. धातूचे ऑक्साईड प्लस विरल आम्ल गिव्ज क्षार प्लस पाणी. CaOS plus 2 HCl aqueous gives calcium chloride CaCl2 aqueous plus H2O. 2. MgOS plus 2 HCl aqueous gives MgCl2 aqueous plus H2O liquid. 3. ZnOS plus 2 HCl aqueous gives ZnCl2 aqueous plus H2O liquid. चौथी अभिक्रिया, Al2O3S plus 6 HFL gives 2 AlF3 aqueous plus 3 H2O L. अशा पद्धतीने अभिक्रिया आल्यानंतर रिकाम्या जागा पूर्ण करा आणि रिकाम्या जागेच्या ठिकाणी ठळक अक्षरात दिलेली रेणुसूत्रे लिहा. 4. अधातूंच्या ऑक्साईडबरोबर आम्लारींची अभिक्रिया. हे करून पहा. अधातूंच्या ऑक्साईडबरोबर आम्लारीची अभिक्रिया होऊन क्षार व पाणी ही संयुगे तयार होतात. त्यामुळे अधातूंची ऑक्साईड आम्लधर्मी आहेत असे म्हणतात. कधीकधी अधातूंची ऑक्साईडे ही आम्लाचीच उदाहरणे आहेत असेही म्हणतात. 4. पुढील अभिक्रिया पूर्ण करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 67. अधातूची ऑक्साईड अधिक आम्लारी यापासून क्षार अधिक पाणी मिळतात. 1. CO2 gas plus 2 NaOH aqueous gives Na2CO3 aqueous plus H2O liquid. 2. H2CO3 plus 2 KOH aqueous gives K2CO3 aqueous plus 2 H2O liquid. 3. SO3 gaseous plus 2 NaOH aqueous gives Na2SO4 aqueous plus H2O liquid. या जर अभिक्रिया परीक्षेला विचारल्या तर रिकाम्या जागी दिलेली ठळक अक्षरातील रेणुसूत्रे लिहून समीकरण किंवा अभिक्रिया पूर्ण करा. झिंक ऑक्साईडची सोडियम हायड्रॉक्साईडबरोबर अभिक्रिया होऊन सोडियम झिंकेट Na2ZnO2 व पाणी तयार होते. तसेच ॲल्युमिनियम ऑक्साईडची सोडियम हायड्रॉक्साईडबरोबर अभिक्रिया होऊन सोडियम ॲल्युमिनेट NaAlO2 व पाणी तयार होते. ॲल्युमिनियम ऑक्साईड व झिंक ऑक्साईडच्या आम्ल व आम्लारीबरोबर अभिक्रियांची समीकरणे लिहा. दुसरा प्रश्न, या अभिक्रियेवरून Al2O3 म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड व ZnO zinc oxide ही आम्लधर्मी ऑक्साईड आहेत असे म्हणता येईल का? तिसरा, उभयधर्मी ऑक्साईडची व्याख्या करून दोन उदाहरणे लिहा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 67 वरील प्रश्न. उत्तर 1. ॲल्युमिनियम ऑक्साईड हे उभयधर्मी असल्याने त्याची आम्लाबरोबर तसेच आम्लारीबरोबर अभिक्रिया होते. क्षार आणि पाणी ही उत्पादिते मिळतात. ॲल्युमिनियम ऑक्साईडची हायड्रोक्लोरिक ॲसिडबरोबर अभिक्रिया झाल्यास ॲल्युमिनियम क्लोराईड व पाणी तयार होते. Al2O3 aluminium oxide plus 6 HCl hydrochloric acid यांच्याबरोबर अभिक्रिया होऊन 2 AlCl3 aluminium chloride हा क्षार तयार होतो, अधिक 3 H2O पाणी तयार होते. ॲल्युमिनियम ऑक्साईडची सोडियम हायड्रॉक्साईडबरोबर म्हणजेच आम्लारीबरोबर अभिक्रिया झाल्यास सोडियम ॲल्युमिनेट व पाणी तयार होते. Al2O3 plus 2 NaOH gives 2 NaAlO2 plus H2O पाणी तयार होते. या दोन्ही अभिक्रियावरून ॲल्युमिनियम ऑक्साईड हे उभयधर्मी आहे हे सिद्ध होते. झिंक ऑक्साईडची हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया झाल्यास झिंक क्लोराईड व पाणी तयार होते. अभिक्रिया पुढीलप्रमाणे: ZnO zinc oxide plus 2 HCl hydrochloric आम्ल याच्यापासून zinc chloride ZnCl2 plus H2O पाणी तयार होते. झिंक ऑक्साईडची सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर अभिक्रिया झाल्यास सोडियम झिंकेट व पाणी तयार होते. ZnO zinc oxide plus 2 NaOH sodium hydroxide gives Na2ZnO2 sodium zincate plus H2O पाणी तयार होते. वरील सर्व अभिक्रिया Al2O3 व ZnO ही ऑक्साईडे आम्लधर्मी आहेत तसेच आम्लारीधर्मीसुद्धा आहेत, म्हणजेच ती उभयधर्मी ऑक्साईड आहेत. जी ऑक्साईड आम्लधर्मी आणि आम्लारीधर्मी गुणधर्म दर्शवतात त्यांना उभयधर्मी ऑक्साईड म्हणतात. उदाहरणार्थ zinc oxide ZnO, aluminium oxide Al2O3.
5. धातूंच्या कार्बोनेट व बायकार्बोनेट क्षाराबरोबर आम्लांची अभिक्रिया करून पहा. कृती: एका परीक्षा नळीत खाण्याचा सोडा घ्या व त्यात लिंबाचा रस टाकून लगेच परीक्षा नळीला रबरी बुचात बसवलेल्या वाकडी काचनळी बसवून तिचे दुसरे टोक दुसऱ्या परीक्षा नळीत घेतलेल्या चुन्याच्या निवळीत बुडवा. दोन्ही परीक्षा नळ्यामधील निरीक्षणाची नोंद करा. हीच कृती धुण्याचा सोडा, व्हिनेगार, विरल HCl यांच्या योग्य वापराने पुन्हा करा. काय दिसते? ह्या कृतीमध्ये फसफसण्याच्या स्वरूपात निर्माण होणारा वायू चुन्याच्या निवळीच्या संपर्कात येतो तेव्हा ती चुन्याची निवळी दुधाळ झालेली दिसते. ही कार्बन डायऑक्साईड ह्या वायूची रासायनिक परीक्षा आहे. म्हणजेच चुन्याची निवळी दुधाळ होते. यावरून आपल्याला समजते की फसफसून आलेला वायू हा कार्बन डायऑक्साईड वायू आहे. धातूच्या कार्बोनेट आणि बायकार्बोनेट क्षारावरील आम्लांच्या अभिक्रियेने हा वायू तयार होतो व चुन्याची निवळी CaOH2 बरोबर त्याची अभिक्रिया होऊन CaCO3चा साका तयार होतो. यामुळे हा वायू CO2 असल्याचे समजते. रासायनिक अभिक्रिया पुढीलप्रमाणे: CaOH2 aqueous plus CO2 gas gives CaCO3 स्थायुरूप solid plus H2O liquid द्रवरूप. खालील तक्त्यातील अभिक्रिया पूर्ण करा. धातूचा कार्बोनेट क्षार अधिक विरल आम्ल याच्यापासून धातूचे अन्य क्षार अधिक कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार होते. यावर आधारित खालील तक्ता पहा व रिकाम्या जागी योग्य ते सूत्रे किंवा रेणुसूत्रे लिहा आणि तक्ता पुढीलप्रमाणे पूर्ण करा. 1. Na2CO3 S plus 2 HCl aqueous gives 2 NaCl aqueous plus CO2G plus H2O. 2. Na2CO3 S plus H2SO4 aqueous gives Na2SO4 aqueous plus CO2G plus H2O. 3. CaCO3 S plus 2 HNO3 aqueous gives CaNO3 by 2 aqueous plus CO2G plus H2O. 4. K2SCO3S plus H2SO4 aqueous gives K2SO4 aqueous plus CO2G plus H2O. आता धातूची कार्बोनेट क्षार प्लस विरल आम्ल प्लस धातूचा अन्य क्षार अधिक कार्बन डायऑक्साईड या अभिक्रिया. 1. NaHCO3 S plus HCl aqueous gives NaCl aqueous plus CO2G plus H2OL. 2. KHCO3 S plus HNO3 aqueous gives KNO3 aqueous plus CO2G plus H2O. 3. NaHCO3 S plus CH3COOH aqueous gives CH3COONa aqueous plus CO2G plus H2O. याप्रमाणे रिकाम्या जागी योग्य रेणुसूत्रे लिहून संपूर्ण तक्ता पूर्ण करा. आपणास आम्ल, आम्लारी व क्षार यामधील घटक, आम्ल व आम्लारीच्या धातू आणि अधातू तसेच त्यांच्या ऑक्साईडबरोबर, कार्बोनेटबरोबर होणाऱ्या अभिक्रिया आपणाला समजल्या असतीलच. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद.